तर ई पी एफ ओ करोडो खाताधारकांसाठी मोठी खुशखबर आहे. तर प्रत्येक खात्यात जमा होतील दहा हजार रुपये. तर विभागाने तयार केली आहे याबद्दल नवीन यादी. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर पहा इथे, जर तुम्ही एक नोकरी करणारे कर्मचारी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. भविष्य निधी संघटन म्हणजे ई पी एफ ओ पात्र खातेधारकांना एक ॲडिशनल बोनस म्हणून आर्थिक मदत देते. मात्र अनेक कर्मचारी याचा फायदा घेऊ शकत नाहीत. ही रक्कम पाच हजार ते पन्नास हजारपर्यंत असू शकते आणि याची गणना कर्मचाऱ्यांच्या पगारावर आधारित केली जाते. सध्या भविष्य निधी संघटन या बोनसच्या पात्र कर्मचाऱ्यांची यादी तयार करण्याच्या तयारीत आहे. चला तर मग जाणून घेऊयात ई पी एफ ओकडून कोणत्या कर्मचाऱ्यांना किती ॲडिशनल बोनस दिला जातो. ॲडिशनल बोनस रक्कम E P F O loyalty cum life benefit यांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना पुरवते. त्यासाठी भविष्य निधी संघटनाने काही शर्ती घातलेल्या आहेत. उदाहरणार्थ, ॲडिशनल बोनस फक्त त्या कर्मचाऱ्यांना मिळेल ज्यांची पी एफ किमान वीस वर्षे कट होत असावा. बोनस रक्कम किती मिळेल यासाठी कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी आधार घेतली जाते. याच पद्धतीने तुम्हाला मिळणारा बोनस कॅल्क्युलेट केला जातो आणि सर्वाधिक बोनस पन्नास हजारपर्यंत असू शकते. तर कसे कराल बोनस कॅल्क्युलेट? तर पहा, ज्याची बेसिक सॅलरी पाच हजार आहे त्यांना तीस हजारपर्यंत ॲडिशनल बोनस मिळतो आणि ज्यांची बेसिक सॅलरी दहा हजार आहे त्यांना चाळीस हजारपर्यंत बोनस मिळतो. यापेक्षा जास्त सॅलरी असलेल्या कर्मचाऱ्यांना पन्नास हजारपर्यंत बोनस मिळू शकतो. तर बोनस मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याला कमीत कमी वीस वर्षे नोकरी केलेली असावे. कमी काळ नोकरी करणारे कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. रिटायरमेंटनंतर मिळतो बोनस. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या ॲडिशनल बोनसची सुरुवात रिटायरमेंटनंतर झाली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य मिळू शकते. जर तुम्ही वीस वर्षाची नोकरी पूर्ण केली असाल तर तुमच्या बेसिक सॅलरीनुसार तुमचा ॲडिशनल बोनस घेण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देखील ई पी एफ ओने उपलब्ध केली आहे. तर ई पी एफ ओकडून दिला जाणारा ॲडिशनल बोनस कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा लाभ आहे, ज्याचा फायदा आपल्याला वीस वर्षाची नोकरी पूर्ण केल्यावरच मिळू शकतो. यासाठी कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी आणि ई पी एफ ओच्या नियमानुसार योग्य अर्ज करणे आवश्यक आहे. तर ही झाली आजची महत्त्वपूर्ण बातमी, ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.